मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. शिव ठाकरे, जसं की तुम्हाला माहिती आहे की हा एक बिग बॉसचा कंटेस्टंट राहिलेला आहे आणि तो आज जो आहे तो घरामध्ये आलेला आहे सर्वांना भेटण्याकरिता. मात्र आल्यानंतर त्याने काय केलं की सर्वांना जो आहे तो मुजरा केला की महाराष्ट्रातर्फे तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा. आणि आता याच गोष्टीवरून महाराष्ट्र भडकलेला आहे आणि लोक म्हणतायत की यांना मुजरा करावं एवढे हे मोठे नाहीत. शंभर दिवस चालणारा शो यांच्यामुळे सत्तर दिवसात बंद होतोय, तर यांना मुजरा करायची गरज काय आहे? ज्या शिव ठाकरेवर लोक चांगलं जे आहे ते आधी प्रेम करत होते त्यालाच आता लोकांनी ट्रोल करायला सुरुवात केली प्रोमो आल्यापासनं की यांना मुजरा तुम्ही का केला? मुजरा हा एवढा छोटा नाही की यांच्यासमोर करावा, कारण यांच्यातलेच काही जण ते आहेत जे अरबाजने शिवाजी महाराज की जय नाही म्हणल्यानंतर सुद्धा त्याची साथ देत होते आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याला जाऊन तिथे मुजरा करताय, हे काही योग्य नाही असं बोलत जे आहे ते आता शिव ठाकरेला लोकांनी ट्रोल करायला सुरुवात केली आहे. बाकी मजा येणार आहे आज पाहायला की आज काय होणार आहे. का खूप मोठे गेस्ट येतात आणि एपिसोड बऱ्या प्रकारे फेल जातो. आपण हे मागेही पाहिलेलं आहे साठाव्या एपिसोडच्या नंतर. मात्र आजचा एपिसोड कसा होणार आहे हे आता शिव ठाकरे आलेला आहे आणि आपल्याला संध्याकाळी करणारच आहे. नमस्कार.